राम राम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत कांदा तस्करीबाबत. मित्रांनो, कांदा तस्करी करत असताना नागपूर सीमा शुल्क विभागाने कांदा तस्करी ही पकडलेली आहे. तर पाहूयात नाशिकमधील कांदा तस्करी ही कुठे चालू होती आणि कशी पकडण्यात आली. मित्रांनो, संयुक्त अरब अमिरात येथे अवैधरित्या कांद्याची तस्करी करण्याचा प्रयत्न रोखण्यात नागपूर सीमाशुल्क आयुक्तालयाला यश आले आहे. या कारवाई अंतर्गत एकूण ब्याऐंशी पॉईंट त्र्याण्णव मेट्रिक टन कांदा जप्त करण्यात आला आहे. नाशिक येथील दोन निर्यातदार अवैधरित्या यू ए ई येथे कांदा निर्यात करण्याच्या तयारीत असल्याची माहिती विभागाला मिळाली. निर्यातदारांनी टोमॅटोची निर्यात करत असल्याचा बनाव केला, मात्र त्यांचा हा प्रयत्न फसला. सीमाशुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी मुंबई येथे कांद्याची निर्यात होत असलेले चार कंटेनर थांबवले. त्यानंतर चारही कंटेनर तपासण्यात आले. प्रत्येकी चाळीस फूट उंच असलेल्या या कंटेनरमध्ये सुरुवातीला चार ते पाच फुटापर्यंत टोमॅटोचे खोके होते. उर्वरित कंटेनरमध्ये कांदा होता. वीस किलोच्या शेकडो पोत्यामध्ये कांदा ठेवण्यात आला होता. तपासणी अंती एकूण ब्याऐंशी पॉईंट त्र्याण्णव मेट्रिक टन कांदा असल्याचे स्पष्ट झाले. हा संपूर्ण माल जप्त करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की बाहेर देशामध्ये सध्या कांद्याला किती मोठ्या प्रमाणात मागणी आहे, या तस्करीवरून हे उघड होत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.